नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. खरं म्हणजे या जागेवरती सरकारी कार्यालयाचा बोर्ड आहे, प्रादेशिक वनस्पती उद्यान एवं वृक्षालय, आणि असं असून सुद्धा ह्या इमारतीला लॉक का लावलं हे काही कळले नाही. आणि ते असं म्हणतायत, ओ त्यांना असं ते असं म्हणतायत की या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की ते ह्या कार्यालयात म्हणजे हे जे काही आहे जागा ती गेट नाही उघडू शकत, कोणीतरी त्यांना अज्ञाताने दिले सूचना. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की हे महार वतन आहे की नाही याच्यावरती आता चर्चा व्हायला पाहिजे. बाकी जमिनीचे सगळे व्यवहार तर तुम्हाला कळलेच आहेत कालपासून. यांच्याकडे एक डॉक्युमेंट आहे. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव संकेत विकास गायकवाड.
काय करता संकेत राव तुम्ही?
या माझा या ठिकाणी हिस्सा आहे सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी.
हम्म
ही सनद आम्हाला जमीन कशी मिळाली याची ही सनद आहे.
हम्म हम्म वाचून दाखवा बरं सनदेत काय लिहिलंय तुम्ही.
सनद मध्ये लिहिलेलं आहे, हा त्याला हायलाइट केलेले
येलो मार्क केलाय त्याला. हां हां
समस्त महार सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी हे आपण पाहू शकता.
हम्म
याच्यामध्ये एक ते सव्वीस हिस्सेदार आहेत. एक ते सव्वीस हिस्सेदार होते. एक ते सव्वीस हिस्सेदारचे आज रोजी त्याचे पाचशे लोक झालेले आहेत. त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेताना शीतल किशनचंद तेजवानी यांनी आमच्या पूर्वजांकडून अतिशय फसवणूकद्वारे हे पॉवर
थांबा. महाराष्ट्राला हा पहिला पुरावा की श्री Ajit Pawar यांच्या चिरंजीवानं म्हणजे पार्थ पवारांनी जी जमीन घेतली, कथितरित्या जे त्यांच्यावरती आरोप आहेत त्याचा हा पहिला पुरावा की ती महारवतनाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की ती महारवतनाची जमीन आहे की नाही, कारण महारवतनाची जमीन एक तर तुम्हाला विकता येत नाही, विकली तर त्याचा जो नजराणा आहे तो सरकारला भरावा लागतो योग्य प्रमाणामध्ये. आणि पुढचा काय दस्त आहे?
सात बारा हा सात बारा एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पंचावन्न पर्यंत आमच्या लोकांची नावे सात बाराला होती.
हां बघू, वाचून दाखवा सात बारा.
सात बारा बारा हा ठिकाणी सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी, हिस्सा नंबर एक, कब्जेदार दगडू गायना महार, सात बारा दोन, अशा प्रकारे सव्वीस सात बारे होते.
हम्म
सव्वीस जे सात बारे होते पंचावन्न साली पर्यंत आमचे सातबाराला नाव होते एकोणीस बासष्ट.
हम्म
त्यानंतर ना सरकारने ही जमीन सरकार जमा करून घेतली बासष्ट पर्यंत.
नाही नाही एकोणीसशे कितीपर्यंत? मग बासष्टच्या नंतर काय झालं पुढे?
वतन खालसा करण्यात आलं. वतन खालसा करून बेकायदेशीररित्या सरकारने ही जमीन लाटण्याचा प्रयत्न केला आणि लाटली.
आणि कशाला दिली? आता इथे जमीन किती आहे?
ही बॉटॅनिकल गार्डन ऑफ इंडिया यांच्याकडे
जमीन आहे कशाची? जमीन कशी आता कशासाठी वापरत आहे?
आता ही बॉटॅनिकल गार्डनला जमीन दिलेली आहे, भाडे तत्वावर दिलेली होती.
बॉटनिकल गार्डनसाठी.
एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्यांना देण्यात आलेली जमीन, पण बासष्ट पर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट राबवलेला नव्हता. बासष्ट नंतर त्यांनी प्रोजेक्ट राबवला, तो पण फक्त दोन ते तीन एकरावर प्रोजेक्ट राबवला आणि जमीन ताब्यात त्यांनी घेताना ताबा पूर्ण त्रेचाळीस एकरावर ताबा मारलेला त्यांनी. आज पण तुम्ही पाहू शकता की त्यांना जरी आम्ही माहिती आधाराखाली
किती एकर जमीन?
नाही?
त्रेचाळीस एकर अडतीस गुंठे जमीन आहे. माहिती अधिकाराद्वारे आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी विचारणा केली की तुम्ही सदरून ह्या जागेमध्ये आजपर्यंत काय केलंय, ते आम्हाला कुठल्या प्रकारचं उत्तर देत नाही आणि देऊ पण शकत नाही, कारण त्यांनी या जागेत काय केलंच नाही. फक्त हा हो सगळे सातबारा धारक हे सगळे आमचे, हे काय बंधू आहे आमचे.
तुम्ही सगळे सातबारा धारक आहेत का? सगळे. पण तुम्ही सगळ्या लोकांनी मिळून पॉवर ऑफ अटर्नी का दिली आणि कुणाला दिली?
पॉवर ऑफ अटर्नी आम्ही शीतल किशनचंद तेजवानी यांना दिली होती.
कोण गृहस्थ आहे ते?
ते एक बिल्डर आहेत की त्यांना आम्ही पॉवर ऑफ अटर्नी का दिली की आमचे पूर्वज किंवा आमचे लोक अशिक्षित होते, अडाणी होते, त्यांना असं सांगण्यात आलं की ही जमीन आम्ही तुम्हाला सोडवून देऊ असं सांगण्यात आलं, परंतु सोडवून देऊ आणि विक्री करू हा अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा हा दोन हजार सहा साली आम्ही त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती.
हा हम्म. ही पॉवर ऑफ अटर्नी कधी दिली तुम्ही? म्हणजे जवळपास एकोणीस वर्षापूर्वी पॉवर ऑफ अटर्नी दिली.
हा वीस एकोणीस वीस वर्ष झालेले त्यां नाही काही नाही केलेलं त्यांनी एकोणीस वर्षामध्ये, त्यांचा आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही नाही फक्त त्यांनी आम्हाला पाच ते दहा हजार रुपये दिले त्यांनी त्यावेळेस.
मग या एकोणीस वर्षात त्यांनी जमीन नाही खाली केली, पण तुम्ही एकोणीस वर्षात त्यांच्याकडनं पैसे घेतले असतील ना? कोणी पैसे घेतले नाहीत का? दिलेत ना.
हो,
ओके, म्हणजे ही एक गोष्ट स्पष्ट होणं गरजेचं होतं.
त्यातील आमचे जे चुलते आहेत ते परेश नानासाहेब गायकवाड, ते बाउन्स झालेले चेक.
बर, बाकीच्यांना दहा दहा हजार रुपये मिळाले मिळाले.
हा एक चेक त्यांच्यातलं बाउन्स झालेलं, पाच दहा हजार पंधरा हजार असे पैसे मिळालेले आहेत.
ओके, आणि मग ही पुन्हा अजित पवारांच्या चिरंजीवाकडे कशी गेली?
हा त्यांच्याकडे मग त्यांनी डायरेक्ट पॉवर ऑफ अटर्नी दिली, शीतल ते किशनचंद तेजवानी त्यांनी डायरेक्ट पॉवर ऑफ अटर्नी त्यांना दिली आणि डायरेक्ट खरेदी केलं.
हम्म. हम्म. आणि आता सातबाऱ्याला नोंद काय? आत्ताचा ताजा सातबारा काय सांगतो?
आत्ताचा जो सातबारा आहे प्रॉपर्टी कार्ड झालेलं आहे आता त्याचं.
हा, प्रॉपर्टी कार्ड मध्ये काय नोंदी आहे?
हा प्रॉपर्टी कार्ड नाही नाही त्याच्यामध्ये तेजवानीचं नाव नाही,
तेजवानीचं नाव आहे का त्याच्यामध्ये? कुणाचं नाव आहे मग त्याच्यावरती? नाव असायला पाहिजे एकतर बॉटनिकल गार्डचं ना आहे ना.
बॉटॅनिकल गार्डनचं नाव आहे त्याच्यावर. हो आहे ना.
म्हणजे थोडक्यात काय, आता दुसरा मुद्दा क्लिअर झाला की या जमिनीचा व्यवहार अजित पवार यांच्या चिरंजीवांनी केला असेल तर तो शासकीय जमिनीचा व्यवहार. हा
हा तो जो इंडेक्स टू आहे आत्ता झालेला तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेला आहे.
हा इंडेक्स टू मध्ये हा नवीन झालेला नाही, थांबा ना, ते तर नंतर झाला, पण आधी हा बॉटनिकलचाच सातबाऱ्यावरती नोंद आहे का?
हा बॉटॅनिकलचं नाव आहे सातबारावर, महाराष्ट्र शासन बॉटॅनिकल सर्कल.
म्हणजे तुमच्याकडे ते याच्यावरती प्रॉपर्टी कार्डला असं आहे, म्हणजे व्यवहार तुमच्यावर नाही झालेला, बॉटनिकल गार्डनला त्यांनी विकलंय, हे बरोबर आहे का?
हा बस नाही झालेला. येस हो
बॉटनिकल गार्डनला विकलं हे बरोबर आहे का? बरोबर ना?
बॉटॅनिकल गार्डनला विकलेलं नाही.
नाही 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 सातबाऱ्याप्रमाणे नोंद बॉटनिकल गार्डनची आहे, मूळ जागा तुमची आहे, तो वाद सुरू आहे, आता जमीन विकली आहे ती बॉटनिकल गार्डन.
येस बॉटॅनिकल गार्डन येस मूळ मालक आम्ही आहोत. हो येस
आता तुम्ही माझ्या बरोबर थोडंसं या, खरं गणित हे नाहीये, त्यांनी जे सांगितलं खरं गणित हे आहे. इकडे बघताय तुम्ही, ह्या हाय रायझिंग ज्या बिल्डिंग आहेत ना, त्या हाय रायझिंग बिल्डिंगचं हे खरं गणित आहे. कारण ही जी अठराशे कोटी रुपयाची किंमत आहे असं जमिनीची आपण म्हणतोय, तर ते याच्यामुळं म्हणतोय. बघा, हा Mundhwa Koregaon park Hadapsar industrial area, या चौकाचं नाव आहे महाराज सयाजीराजे गायकवाड चौक. हे या चौकातली प्राईम लोकेशनची आता तुम्हाला दिसत असेल प्रादेशिक वनस्पती उद्यान, उद्यान यमवृक्षालय, एक्सपेरिमेंटल बायो, हा बघतो ना, हा बॉटनिकल गार्डन. आता हे इकडे बघा, हा म्हणून हे बघा, चेक दाखवतो मी. आता हे नवीन जे तुम्हाला दिसतात, नवीन जे वेगळे प्रोजेक्ट सुरू झालेले आहेत त्याची होर्डिंग्ज लागलेली आहेत. आता गायकवाड मला सांगा, हे जे नवीन प्रोजेक्ट आहे तिथं पर स्क्वेअर फीट काय रेट आहे?
आत्ता तिथं आठ हजार रुपये ते दहा हजार रुपये रेट आहे पर स्क्वेअर फीट.
आठ हजार रुपये, बरोबर बरोबर ना?
आठ ते दहा हजार रुपये. येस,
ती हा कमर्शियल लँड ही वीस हजार रुपये स्क्वेअर फीट आहे, बरोबर ना? आणि रेसिडेन्शियल आठ हजार रुपये, आठ ते दहा हजार रुपये.
आठ ते दहा हजार रुपये, दहा हजार रुपये.
एका एकरमध्ये किती स्क्वेअर फीट मिळतो माहिती आहे का तुम्हाला? हा, चाळीस हजार स्क्वेअर फीट असतं. त्या चाळीस हजार स्क्वेअर फीटमध्ये मधले जे व्यवस्था असतात त्या वगळूनचा भाग तुम्हाला वापरता येतो. चौवेचाळीस गुंठे साधारणपणे जमीन असते. तो मल्टिपल करा, चौवेचाळीस गुणिले त्रेचाळीस एक.
एक स्क्वेअर फूटची जमीन जमिनीचा दहा हजार रुपये सातशे रुपये जरी कमीत कमी भाव धरला तरी दहा हजार सातशे ते दहा हजार आमच्या मताप्रमाणे एक कोटी बारा लाख सत्याहत्तर हजार आठशे रुपये चाळीस गुंठ्याची किंमत होती.
हम्म. किंमत किती होते मग तुमच्या मताप्रमाणे?
तर एक एकराची किंमत पंचेचाळीस कोटी अकरा लाख बारा हजार रुपये.
म्हणजे पंचेचाळीस कोटी मल्टिपल बाय त्रेचाळीस एकर, बरोबर ना?
हा हा तर त्याची किंमत झाली अठराशे कोटी.
एक अठराशे कोटी रुपयाचं गणिती पण ह्या लोकांनी समजावून सांगितलं. तुम्हाला काय चेक दाखवायचं होतं मला?
हे बघा, हे पाच आमच्या वडिलांना तेजवानीचा चेक बाउन्स झालेला आहे.
ताजवानी काय तेजवानीचा बाउन्स झालाय.
हो, आमची अशी फसवणूक केली दोन हजार सहाला.
हो, दोन हजार सहा
हम्म.
कुलमिकदार म्हणजे आमची नावं लावणार यासाठी त्यांनी चेक दिला होता, पण प्रत्यक्ष नावं न लावता आमची अशी फसवणूक झाली.
तर हे सगळं असं प्रकरण आहे. Ajit Pawar यांच्या वतीनं सुनील तटकरे यांनी काही भाष्य केलेलं आहे, ते त्यांची बाजू मांडणार आहे. जोपर्यंत श्री Ajit Pawar आणि पार्थ पवार यांच्याकडनं ह्या सगळ्या व्यवहारामध्ये काही खुलासा येत नाही. हे पार्थ पवाराच्या कंपनीचं काय आमेडिया
मीडिया
अमेडिया कंपनी, दिग्विजय पाटील त्यांचे ते पार्टनर आहेत.
आणि तो दुसरे पाटील कोण आहे
नातलं घेते त्यांचे नाते नातेवाईक आहेत.
त्यांच्या नादला काय? आणखी कोण कोण पार्टनर आहे त्याच्यामध्ये?
नाही, दोघं पार्टनर आहेत त्याचे.
दोनच पार्टनर. आणि त्याचं कॅपिटल किती आहे कंपनीचं?
कंपनीचं कॅपिटल आहे एक लाख रुपये आणि त्यांनी दाखवताना व्यवहार दाखवला तीनशे कोटी. तीनशे कोटी म्हणजे पूर्ण स्कॅम आहे हा, पूर्ण स्कॅम आहे.
स्टॅम्प.
पूर्ण म्हणजे चाळीस पाचशे रुपये
आणि स्टॅम्प ड्युटी किती भरली
पाचशे रुपये स्टॅम्प
फक्त.
आहे का ते स्टॅम्प ड्युटी भरल्याचं काही?
ड्युटी भरली.
नाही नाही, हे बघा ह्याच्यात.
स्टॅम्प ड्युटी भरलेला आहे ना,
असा तर व्यवहार महाराष्ट्रात फक्त नातलगामध्ये होऊ शकतो. स्टॅम्प ड्युटी केव्हा वे ऑफ केली जाते?
पण ही महारवतनाची जागा आहे, याला त्यांचे काही
जर
स्टॅम्प ड्युटी काय पाचशे.
बघा पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरलेलं.
करतायत.
ते असं सगळं यामुळं Ajit Pawar यांचं नाव चर्चेत आलंय. दोन जमिनीचे व्यवहार महाराष्ट्रात पुण्यात चर्चेत होते. एक जैन बोर्डिंगचा व्यवहार, त्याचा वाद अद्याप मिटला नाही, तो भाजपशी निगडीत होता. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचा जो व्यवहार आहे तो चर्चेत आहे.
NDTV ते महारवतनाचीच आहे.
या संदर्भातले सगळे तपशील हे महाराष्ट्रासमोर आम्ही मांडू.
राजकीय.
कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi. आहे महाराज सयाजीराजे गायकवाड चौक, पुणे.
राईट.